काल रात्री मेघगर्जनेसह पडलेल्या अवकाळी पावसात बदलापूरकरांची दैना उडाली. रात्री दहा नंतर सुरू असलेल्या सोसाट्याचा वारा, ढगांचा गडगडाट आणि त्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण तास पडलेला पाऊस, यात नेहमीप्रमाणे बदलापूर पश्चिमेच्या मुख्य बाजारपेठेत तुडुंब पाणी भरले होते. यात त्या ठिकाणच्या नाल्याचा पाईप तुटल्याने नाल्याचे पाणी पावसाच्या पाण्यात शिरून व भर बाजारात वैशाली टॉकीज शेजारी भाजी मार्केटमधला साचत असलेला कचरा पाण्यात मिसळून मुख्य रस्त्यावर वाहणाऱ्या पाण्याला प्रचंड दुर्गंधी येत होती. याच पाण्यातून वाट काढत रात्री उशिरा कामावरून घरी परतणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. या दुर्गंधीयुक्त पाण्यातून चालताना व याच पाण्यातून वाहने चालवताना नाकाला रुमाल बांधून जायची वेळ नागरिकांवर आली होती. एकीकडे पालिका नालेसफाई झाल्याचा दावा करते, मात्र पावसाळ्यात पालिकेचा हा दावा नेहमीच फोल ठरतो. बदलापुरातील मुख्य बाजारपेठ सोबतच पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाखालील भुयारी मार्गाच्या शेजारी असलेल्या नाल्याची देखील हीच तरा आहे. हा नाला वर्षभर बदलापूरकरांची घाण कचरा वाहून नेण्यासाठी असतो. कितीही साफसफाईचा दावा केला तरी हा नाला तुडुंब भरून वाहतो. जास्त पाऊस पडला तर या नाल्याचा अक्षरशः नदीचे स्वरूप प्राप्त होते. असे असताना नाल्यात अतिक्रमण, त्याचबरोबर नाल्याचे अरुंदीकरण यामुळे बदलापूरकरांना प्रत्येक पावसात पूर परिस्थितीचा सामना करावा लागतोय. उल्हास नदीवर अतिक्रमण झाल्यावर झालेल्या आंदोलनाची दखल प्रशासनाने घेतली. आता नाल्यावर आणि मुख्य रस्त्यांवर झालेले अतिक्रमण काढण्यासाठी बदलापूरकरांना अजून किती मोठे आंदोलन करावे लागणार आहे याचा अभ्यास होणे खूप गरजेचे आहे. अन्यथा शहराच्या नावाच्या शेवटी येणारा पूर हा शहराला गिळंकृत करेल याची भीती नाकारता येत नाही. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.